Audio Jungle. Audio Jungle.
भाऊ, महापालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखल्याच्या ज्या नोंदी असतात तिथं तहसीलदारांच्या बनावट स्वाक्षरीचे प्रकरणं दाखल झाली आहेत. त्यापैकी 43 जी नावं आहेत ती बनावट स्वाक्षरीने होती आणि त्याच्यात बांगलादेशींचं कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. काय सांगा?
ते महापालिकेमध्ये आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे. कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास 43 म्हणजे प्रथमदर्शी अजून 43च आहेत, तर ती नावं म्हणजे त्यात बनावट सह्या आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता 50 होत्या, त्यातले 7 जिनेन आहेत. पण तपासणी करताना 43 जी नावं आहेत, 43 जे असे लोक आहेत की ते सगळे बनावट आहेत, त्या सह्यासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला तर कारण झालेलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय. आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशा सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होतं आहे, सापडतं आहे, त्यावरून असं वाटतं आहे की खरंच इथे बांगलादेशी येऊन वास्तव्य करता आहेत, प्रथमदर्शी असं दिसतंय. आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे, सखोल चौकशी सुरू आहे, पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे. उद्या किरीट सोमय्यासुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचला तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी, चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळगावला येत आहेत.
पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे, बांगलादेशशी काही संबंध नाही असं पोलिसांनी.
मला वाटतं असं डाऊट आहे. आणि महापालिकेचे जे कागदपत्र ज्यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला ते सगळ्या बनावट सह्या आहेत. मग या बनावट सह्या कुणाच्या आहेत, कोण लोक आहेत हे, या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे. थोडी सखोल चौकशी करावी लागेल, त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल.
भाऊ, हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही ATS कडे दिली गेली पाहिजे का, काय वाटतं?
मला असं वाटतंय, प्रथमदर्शी तर मला असं वाटतंय की सगळ्या प्रकरण आता ATS handle करत आहे, मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी ATS चौकशी करते. मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं, म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल.
पण सरकारमध्ये तुम्ही जे निर्णय शेवटी सोपवा म्हणजे आदेश द्यावा, आदेश पारित.
मी माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांना भेटणार आहे. उद्या कॅबिनेट आहे, त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी SITकडे द्यावी अशी मागणी करेल.
खडसेंचा एक विषय आहे, त्यांनी या सगळ्या विषयामध्ये आरोप मी केलेला नाही असं म्हटलेलं आहे.
हॅलो हॅलो, हां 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 हां, महाराज आहेत, द्या महाराजांना द्या, इकडे बोलायचं बोलायचं.
ते बोलण्यासाठी कार्यकर्ते आहे ना.
मग आता कोणाशी बोल, द्या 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 महाराज बोलते. आता कुंभमेळा आहे महाराज.
युटर्न केलेला आहे, मी आरोपच केला नाही बुवा असं म्हणणं आहे त्यांचं.
असं नेहमी पळून असं तोंड अशी ज्यावेळेस पडतं ते तर त्यावेळेस नेहमी युटर्न घेतात, नेहमीच त्यांचं असं.
तुमच्यावर आरोप केलाच नाही बुवा.
बघ आता पुढे काय काय होतं बघू, मी आता काही बोलत नाही सध्या, पुढे काय काय होतं बघा.
भाऊ काय, पण त्यांनी युटर्न केलेला आहे भाऊ. आता बोलणे की मी असं बोललोच नाही, मी असा आरोपच केलेला नाही.
ठीक,
तर त्यांच्या स्टेटमेंटवर तुम्ही स्टेटमेंट केलेत म्हणजे.
भाऊ, साधारण आधी बघायला गेलं तर दुसऱ्यांचं नाव घेऊन बोलायचं आणि नंतर आता हे वक्तव्य करायचं, नेमकं कसं पद्धतीने खडसे हे करतात?
तेच म्हणतोय, बघा आता पुढे काय काय होतं ते बघू आपण. आता मी काही बोलत नाही आता सध्या जास्त, बघा बघू आता काय काय होतं पुढे.
कधीपर्यंत भाऊ?
तर बघू ना, त्यांनी आरोप केले तेवढे गंभीरता, बघू ना काय काय ते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.